राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. फॉर्म भरायचा कार्यक्रम थांबवायचा आहे, प्लीज. फॉर्म भरायचा कार्यक्रम तुर्तास थांबवायचा आहे. मंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे, तरी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे उमेदवार.
एका मुखाने हो बोला, जनतेचा दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
ज्यांनी आपल्या समोर अत्यंत कमी वेळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून आमच्या आदिवासी बांधवांचं, भगिनींचं मांडत असताना ज्यांना अनेक वर्षाचा अनुभव ज्यांच्या बरोबर आहे, रतन पाडवी, मोहन पाटील शेवाळे, युवक जिल्हा अध्यक्ष सीताराम पावरा, प्रमोद अमृतकर, माधव मामा चौधरी, नरेंद्र नगराळे, सुरेंद्र
जोरदार टाळ्या वाजवणं देऊया. समोर ज्या उमेदवारी करणे आवला ते
कार्यकाळ होता ज्यामध्ये अनेक पक्षांचे त्यांनी बाहेर जावं, त्याच्याचप्रमाणे जे कोर कमिटीमध्ये त्यांनी तिथे बसावं. जर कोर कमिटीत नसतील तर त्या सगळ्यांनी बाहेर जायचं.
आहे मित्रांनो, जागेवर अगदी 5 मिनिटात आपला कार्यक्रम आपटला जाणार आहे.
सीमाताई सोनगिरे यांच्या परवानगीने महिला जिल्हा उपाध्यक्ष पद त्यांना देण्यात आलेलं आहे. नाही, त्यांना माहिती नाही. आणि त्याच्यानंतर शरद पवार गटाचे अलखेडचे सरपंच कट्टर समर्थक मोहनभाऊ शेवाळे यांचा पण प्रवेश झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. त्याचप्रमाणे भाजपाचे गट प्रमुख अक्कलकुवा हिरालाल शेवजी वळवी, भाजपाचे अक्कलकुवा गट प्रमुख वसीम अन्ना, आओ चलो. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 2025 याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आढावा घेण्याकरता खास करून आपल्यामध्ये उपस्थित झालेले राज्याचे अल्पसंख्याक क्रीडा व युवक कल्याण मंत्री, त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचे आपले लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नामदार श्री माणिकरावजी कोकाटे साहेब, त्याचप्रमाणे या खानदेशातील तीन जिल्हे नंदुरबार, धुळे आणि जळगाव यांचा कोणता नेता तुमच्या कोणत्या अडीअडचणीला कामाला येत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सर्वसाधारण कार्यकर्ता आज तो त्या माझ्या गोरगरीब जनतेचं तिथे काम करताना त्या ठिकाणी दिसतो. तो तहसीलला जातो, तो पोलीस स्टेशनला जातो, तो रुग्णालयात जातो, तो PHC ला जातो, तो सिव्हिल हॉस्पिटलला फिरतो. हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून जी जी लोकांनी, जी जी आपली पुरोगामी सर्व धर्म समभाव जपणारी, जी जी काही आपल्यावर प्रेम करणारी लोक आहे, त्या सर्व लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. हा देखील संदेश आपल्या माध्यमातून सर्व नंदुरबारच्या जनतेला आपण दिला पाहिजे. या सर्वांना श्रद्धांजली देण्याकरता आपण सर्वप्रथम 2 मिनिटं सगळ्यांना श्रद्धांजली.